नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सर्व शेतकरी मित्रांना माझा नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आहे 18 ऑगस्ट 2025. शेतकरी मित्रांनो, आज आहे वार सोमवार. मी आज आपल्याला सांगणार आहे पुणे गुलटेकडी येथे झालेला कांदा बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात की गेल्या आठवड्यामध्ये किंवा या या दिवसांमध्ये संततधार पावसाची देखील सुरू झालेली आहे. पण या संततधारेमध्ये, या पावसामध्ये बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक घटलेली आहे. काही ठिकाणी कांद्याचे भाव वाढलेले आहेत, काही ठिकाणी कांद्याचे भाव कमी झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पुणे गुलटेकडी या ठिकाणी झालेला आजचा कांदा बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आवक झाली होती 120 गाड्यांची. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी गोल्टी माल जो होता तो तो 700 ते 900 रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी कांद्याचा भाव झालेला आहे. शेतकरी बांधवांनो, गोल्टी माल जो होता तो 1000 ते 1200 रुपये क्विंटल झालेला आहे. मीडियम माल जो आहे तो तो 1400 ते 1500 रुपये प्रति क्विंटलने या ठिकाणी खरेदी झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, मोठा भारी माल जो होता तो 1600 ते 1700 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. आणि शेतकरी बांधवांनो, त्यामध्ये टॉप काही लॉट जो होता तो तो 1800 ते 1900 रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहोत की या ठिकाणी मी तुम्हाला मागील व्हिडिओत देखील सांगितले होते की बांगलादेशामध्ये काही कांदा आयात निर्याती आयातबाबतचे संकेत आपल्याला मिळालेले होते. तर काल रविवारी जे बांगलादेशामध्ये असे जे हिलीलँड पोर्टलचे उपविभागाचे उपसहाय्यक आहेत मोहम्मद अली यांनी सांगितलेले आहे की बांगलादेशमध्ये हिलीलँड पोर्टलद्वारे भारतातून 150 टन कांदा आयात करण्याची परवानगी त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. 5 आयातदारांना कांदे आयात करण्याची परवानगी या ठिकाणी मिळालेली आहे. अशी जी माहिती आहे शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला जे उपसहाय्यक आहे, हिलीलँड पोर्टल विभागाचे जे उपसहाय्यक आहेत त्यांचं नाव आहे मोहम्मद युसुफ अली यांनी अशी माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, असेच वेगवेगळे माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.